नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बघा साखरेची नेहरी, जी लग्नात जी नवरीच्या तिकडे म्हणतात नेहरीत, ती साखरेची नेहरी आपण बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो बघा, ही आपण 250 कणी घेतलेली आहे मळून. ही बघा 2 किलो साखर, 2 किलो साखर घेतली आणि ह्या बघा देवाच्या मूर्त्या, ही बघा लक्ष्मीची मूर्ती, ह्या अशा मूर्त्या आपण घेतलेल्या आहेत. हे बघा गणपतीची मूर्ती, ही बघा राधाकृष्णाची मूर्ती. ह्या अशा आपण भरपूर मूर्त्या घेतलेल्या आहेत बघा ह्याच्यामध्ये. आणि हा कलर आहे जो आपण कुरवड्यामध्ये वापरतो, ते 2-3 प्रकारचे कलर आहेत बघा. आणि ही परात. तर मैत्रिणींनो बघा, आपली चूल आता पेटलेली आहे चांगली आणि चुलीवर आपण टोप ठेवला आहे. त्याच्यात आपण 1 वाटी अंदाजाने पाणी ओतूया. 1 वाटी अंदाजानेच पाणी ओतूया, जास्त ओतायचं नाही. आणि आता ह्याच्यात आपण 1 मापटं साखर ओतूया. 1 मापटच्या अंदाजाने साखर घ्यायची आणि तेवढाच पाक करून तेवढ्याच आपण सफेद कलरची नेहरी करायची आणि दुसऱ्या वेळेस दुसरे मापटे टाकून आपण कलरमधली नेहरी करणार आहे. तेव्हा थोडं थोडं पाक आणून नेहरी बनवायची आहे. हे बघा मापटं आपलं भरलेलं आहे. आपण आता हे ह्यात टोपात ओतूया. तर ही बघा साखर आपली विरघळायला लागलेली आहे. तर मित्रांनो लग्नामध्ये बघा पहिली नेहरी म्हणजे ही नुसती साखरेची नेहरी असायची. आता आपण मस्त वेगवेगळ्या मिठाया समजा चकली, कानवले, करंजा असलं आपण बनवून मांडतो, डाळी मांडतो, शोपीस मांडतो, फुलदाण्या वगैरे मांडतो. पण ही महत्त्वाची बघा ही साखरेची नेहरी लग्नात ही पाहिजे आणि त्याशिवाय त्या नेहरीला शोभा येत नाही.
तर हे आपला पाक येईपर्यंत आपण इकडे कणिक पसरून घेऊया परातीमध्ये. थोडं तेल टाकायचं खाली, म्हणजे कणिक चिकटून राहत नाही. आणि ही आपण जी सकाळी मळून ठेवलेली कणिक आहे बघा, ते आपण ह्याच्यात ओतूया आणि ती परातीत पूर्णपणे एकसारखी करायची, थापून घ्यायची पूर्ण परातीत कणिक. जेवढे तुमचे कणिक जास्त तेवढे तुमचा म्हणजे नेहरी छान होते. हे बघा अशी कणिक घ्यायची थापून परातीत. हे बघा आपले परातीत कणिक थापून झालेले आहे. ह्या बघा आपल्या मूर्त्या, देवाच्या मूर्त्या. आपण ह्यांना थोडं ह्याच्यावर तेल लावून घेऊया. कणकीला पूर्ण वरून तेल लावून घ्यायचं. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या बघा गणपतीची मूर्ती, त्याचे इथं असे छाप उठवायचे. हा बघा गणपतीचा छाप कसा उठलाय. असेच आपण ह्या जेवढ्या बसतील एवढ्या मूर्त्या यांचे छाप उठवून घेऊया.
हे असे छाप उठवून घ्यायचे बघा. हे आपला पाक मस्त झालाय बघा. तर मैत्रिणींनो, हा बघा पाक आपला बनायला लागलेला आहे. आपण हे बघा.
नाही बोलले.
नाही झालं.
करू.
गार झालं. हे बघा मैत्रिणींनो, हा आपण डबल पाक करायला घेतलेला आहे. आता आपण दुसरी साखर ओतूया.
थांब.
करा बंद. तर मैत्रिणींनो बघा, हे आपण आता कलरचं बनवतोय. ह्यात कलर घातलेला आहे बघा, जिलेबी कलर. हा पण पाक आपला बनायला आलाय आता. आणि हे बघा, आपण आता साचे उठवून घेतलेत. आणि ही बघा आपली सफेद नेहरी बघा कशी दिसते या. अशाच आपण अजून एका कलरमध्ये नेहरी बनवणार आहोत, 3 कलरमध्ये. तर मैत्रिणींनो बघा, ही आपली नेहरी 2-3 कलरमध्ये आता तयार झालेली आहे. लास्ट शेवटचा घाणा बघा राहिला या, तेवढा आपण केला की आपली साखरेची नेहरी तयार आहे बघा. हा बघा लास्ट घाणा आहे हा, हा पाक लास्ट आपण करणार आहोत. हे बघा साचे, देवाचे साचे. हा आपला पाक आता बनायला आलाय बघा. पाक हा नेहमी एकदम घट्ट करायचा बघा, पातळ करायचा नाही. पातळ केलं की ते मग साचे व्यवस्थित उठत नाहीत मग पाकामध्ये. हा आपण बुंदीच्या लाडवाला जसं कडक पाक करतो बघा, गोळीचा पाक करतो, त्याच्यापेक्षा अजून जास्त कडक पाक करायचा आणि मग ते साच्यामध्ये ओतायचं बघा.
ह्याला कसं आहे, पाकाचं प्रमाण तुम्हाला जमलं की बाकी सगळं जमलं. साखरेचं पाक करता आला पाहिजे, ता जमला पाहिजे. तर मैत्रिणींनो, साखरेची नेहरी बनवाय खूप सोपे आहे आणि मोजक्या सामानात बनते बघा. ह्याला जास्त काही जिन्नस लागत नाही. आणि ह्याचं कसं आहे, तर तुम्ही जेवढा ह्याला ह्याला वेळ द्याल तेवढे तुमची नेहरी छान आणि एकदम परफेक्ट बनते. गडबडीत घाई गडबडीत ही करण्यासारखी गोष्ट नाही आहे. माझा बघा दुपारी मी 12-12:30ला करायला घेतलेला, आता 3 वाजले मला नेहरी बनवायला. तेव्हा जेवढा ह्याला वेळ तुम्ही द्याल तेवढेही छान. आणि तुम्हाला जर जमली परफेक्ट तर तुम्ही लग्नाची ऑर्डरही घेऊ शकता. नेहरी बनवायला तुम्हाला ही सहसा दुकानात समजा कुठेही वस्तू भेटत नाही. ही पहिले नुसती साखरेची नेहरी असायची मुलीच्या सामानात ठेवलेल्या नेहरीमध्ये जास्त काही नसायचं आहे. तुमचे समजा कोडुमळी, काटे कोडुमळी, समजा चिवडा ही असले आणि ही साखरेची मेन नेहरी असायची. ह्याच्याशिवाय मुलीचं लग्न म्हणजे नाहीच, हे पाहिजेच नेहरीवर ठेवण्यासाठी. आता मैत्रिणी आपला पाक बघा बनायला लागलाय. आता आपण साच्यामध्ये ओतून घेऊया, म्हणजे आपली नेहरी बनवून तयार झाली बघा. हा बघा पाक कसा असा पडायला पण अवघड जातंय, म्हणजे इतका पाक तुम्हाला घट्ट करावा लागणार आहे आणि मग साच्यामध्ये ओतायचं.